नमस्कार शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपण पाहू शकता इकडं जर हे पूर्णपणे बांध जर पाहिला तर इथून तिथून जे आहे ते सगळे कडुलिंबाचे झाडं आहेत आणि आसपास हे सगळं जे काही क्षेत्र आहे तर ऊस पिकाचं हे क्षेत्र आहे. तर मागच्या वर्षीचा असा अनुभव आहे की काही ठिकाणी जे आहे ते सोयाबीन पिकामध्ये आणि काही ठिकाणी ऊस पिकामध्ये जे आहे ते हुमणीचा प्रादुर्भाव झालेला होता. तर ह्या हुमणीच्या ज्या काही आळ्या असतात तर त्या जमिनीमध्ये असतात आणि त्याचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला लवकर लक्षात येत नाही. त्याचप्रमाणे त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी जे आहे तर कीटकनाशकं जरी आपले वापरायचे म्हटले तर ते जमिनीतून वापरावे लागतात. त्याच्यामुळे कृषी परिसंस्थेचं जे ते नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि त्याच्यावर होणारा खर्चसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये राहतो. तर आत्ता जो काही मे महिन्यामध्ये जी काही मागच्या आठवड्यामध्ये जी काही अवकाळी पाऊस पडला त्यावेळेसपासून लिंबाच्या झाडावर जे आहे ते हुमणीचे भुंगेरे जे आहे ते आता दिसायला सुरुवात झालेले आहे. आपण इथं जरी पाहिलं तर तिथं सुद्धा ते पानं वगैरे जे आहे ते खाल्लेले आपल्याला दिसत आहेत. तर सांगायचा उद्देश हा आहे की आता हुमणी किडीचे प्रौढ भुंगेरे नर आणि मादी जे आहे ते आता कोश अवस्थेमधून बाहेर पडलेले आहेत आणि आता त्यांचा जो आहे तो हा मिलनाचा कालावधी आहे. म्हणजे नर आणि मादीचं मिलन होऊन जे आहे ते मादी आपल्या शेतामध्ये जे ते आता इथून पुढे जे आहे ते देत असते आणि नंतर त्या अंड्यातून निघालेली जी काही आळी आहे तर ती आपल्या ऊस पिकाचं असेल किंवा इतर पिकाचं जे आहे ते नुकसान करते. म्हणून ह्या प्रौढ भुंग्यांचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं आज इथं शेतकरी महोदय आहेत. तर ह्यांच्या शेतामध्ये जे आहे ते आपण प्रकाश सापळा जो आहे तो इथं आपण लावलेला आहे. तर या प्रकाश सापळ्यामध्ये आपण एक लाईटचा बल्ब लावलेला आहे. अशा पद्धतीचा हा टब ठेवलेला आहे. त्या टबमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये गॅस पॉयझन जे आहे ते आपण घेतलेलं आहे. कुठलंही गॅस पॉयझन, क्लोरोपायरिफॉस असेल, क्युनालफॉस असेल तर ते आपण घ्यायचं आहे. फक्त काळजी एवढी घ्यायची आहे की हे कुठलंही लहान लेकरू म्हणा किंवा जनावरांना हे पाणी पिऊ नये या अनुषंगाने जे आहे ते एखाद्या बोराटी जी कातडी जी आहे ते आपण ह्याच्यावर टाकणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीनं सायंकाळी 6:30 ते एक 8:30 वाजेपर्यंत रात्री जे आहे ते आपण अशा पद्धतीचा बल्ब हा चालू ठेवायचा आहे आणि त्या माध्यमातून ह्या प्रौढ भुंग्यांचं जे आहे ते आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे आणि त्या माध्यमातून त्यांना नियंत्रित करून पुढे जी काही त्यांची जी काही प्रोजिनी येणार आहे तर ती आपल्याला ते येऊ द्यायची नाही आहे. तर काय बोलते?
आज आपण पवन संभाजी रेड्डी यांच्या शेतामध्ये आहेत. त्यांनी हा सापळा केला, पण ही गोष्ट मोहीम स्वरूपात पूर्ण गावकऱ्यांनी करायची, एकट्या ह्यांनी करून भागणार नाही. तर मी यांच्यासोबतच इतर गावातील शेतकऱ्यांना, आजूबाजूतील शेतकऱ्यांना आव्हान करतो, ऊस असू द्या इतर पिकात साधा खर्च आहे, म्हणजे कीड येऊन नंतर उपाययोजना करण्यापेक्षा साधा खर्च करून जर आपण उपाययोजना केली, कारण हजारो हेक्टर हुमणीमुळं ऊसाचं क्षेत्र बाधित झालंय, पिकं बाधित झालेत. सांगली साताऱ्याची अवस्था बघितली तर तिथं भयानक परिस्थिती निर्माण झाली. तर आज आपल्याकडे वेळ आहे, तर प्रत्येक शेतकरी बंधूंना या डेमोच्या माध्यमातून आव्हान आहे, आपण हा प्रकाश सापळा आपल्या शेतामध्ये करावा, ही महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्यामार्फत एक कळकळीची विनंती. धन्यवाद.